ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आणि हा कुठला खेळ असेल तर हा आपला basketball चा खेळ आहे. आपल्या देशामध्ये या खेळाची एक संघटना आहे. त्या संघटनेच्या माध्यमातून व अनेक दानशूर लोक जे असतात, जे स्पॉन्सर असतात, याच्यातून मोठ्या वयोगटातले अनेक टुर्नामेंट आपल्या देशामध्ये होत असतात. पण जे लहान मुलं असतात, 14 वयोगटापर्यंत नाही तर 17 वयोगटापर्यंत, यांना एवढ्या मोठ्या प्रमाणात संधीही मिळत नसते. आणि ती संधी मिळावी यासाठी एक कंपनी आणि एक लीग खूप प्रामाणिकपणे गेले 4 वर्ष प्रयत्न करत आहे. त्या लीगचं नाव आहे ABC league. आता या लीगच्या माध्यमातून 10,000 पेक्षा जास्त मुला मुलींना आतापर्यंत basketball ची संधी ही दिली गेली आहे गेल्या 4 वर्षामध्ये. ही जी कंपनी आहे ती कंपनी फक्त लीग घेते असं नाही, तर लीग बरोबर basketball शेवटच्या घटकापर्यंत जावा, स्कूलपर्यंत जावा, मुला मुलींना त्याची सवय व्हावी यासाठी विविध ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये कोचिंग घेतलं जातं आणि त्या माध्यमातून हा खेळ शेवटपर्यंत कसा जाईल यासाठी प्रयत्न केले जातात. याचे प्रमुख कोण आहे? अनिरुद्ध पोले नावाचे, ज्यांनी आपल्या महाराष्ट्राच्या टीममध्ये, म्हणजे महाराष्ट्र नॅशनल लेवलची जी आपली basketball ची टीम आहे त्या टीममध्ये स्वतः जे खेळलेले आहेत आणि आपल्या राज्यासाठी मोठं नाव कमवलेलं आहे असे अनिरुद्ध पोले इथं बसलेले आहेत, जे गेले अनेक वर्ष basketball साठी मनापासून प्रयत्न करत आहेत. IT कंपनीमध्ये नोकरी करत असताना सुद्धा फक्त basketball हे लहान मुलांपर्यंत गेलं पाहिजे यासाठी त्यांनी चांगली पगार असणारी नोकरी ही सोडली आणि फक्त आणि फक्त basketball मध्ये आज ते तिथं काम करत असतात आणि लक्ष देऊन असतात. आणि त्यांनी 4 वर्षापूर्वी ABC नावाची ही लीग basketball ची सुरू केली आणि ही या देशातली सगळ्यात मोठी अंडर 14 आणि अंडर 17ची लीग आज बनलेली आहे. त्याचा अभिमान हा आम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतो. यांचं कार्य, यांनी आजपर्यंत basketball साठी जे जे काय गोष्टी केल्या ह्या सगळ्या बघून याच्यामध्ये सुनील शेट्टी हे स्वतः इन्व्हॉल्ड आहेत या कंपनीमध्ये सुद्धा आणि ब्रँड अँबॅसेडर म्हणून ते स्वतः याच्यामध्ये लक्ष देऊन असतात. आणि 4 जुलैला या लीगची सुरुवात ही राजाराम पठारे स्टेडियम, खराडी, म्हणजे पुणे शहरामध्ये होत आहे. तिथं स्वतः खुद सुनील शेट्टी, जे ब्रँड अँबॅसेडर आहेत या लीगचे आणि याच्यामध्ये इन्व्हेस्टर सुद्धा आहेत, हे तिथं येणार आहेत आणि मुला मुलींचे संवाद साधणार आहेत. याच्याच बरोबर या कंपनीमध्ये फक्त खेळाच्या प्रेमापोटी आणि basketball च्या सपोर्टसाठी नितीन कामत, जे तुम्हा सर्वांना आज चर्चेत आणि परिचयाचे असतील, जे शेअर ट्रेडिंगमध्ये त्यांची आत्ताची कंपनी सामान्य लोकांपर्यंत शेअर trending जावं यासाठी नितीन कामत झिरोधा नावाची जी कंपनी आहे त्या माध्यमातून काम करत असतात. ते सुद्धा या कंपनीमध्ये फक्त basketball तळागाळामध्ये गेलं पाहिजे यासाठी ते इन्व्हॉल्ड आहेत. अशी मोठी मोठी नावं या लीगमध्ये, या कंपनीमध्ये आज इन्व्हॉल्ड आहेत. आणि ही लीग मोठी होत असताना अनिरुद्ध प्रयत्न करतात, त्यांची पूर्ण टीम आहे. त्याच्यामध्ये टेक्निकल कमिशनर ललितजी नाटा इथं बसलेले आहेत, जे टेक्निकल नो how आणि टेक्निकल नॉलेज आणि जे जे काय टेक्निकल असिस्टंट असतं ते तिथं देत असतात. लीग डायरेक्टर म्हणून सुद्धा विक्रांत चौधरी हे याच्यामध्ये सहकार्य करत आहेत. आणि याच्याच बरोबर अनेक असे जे कोचिंग करणारे असतील, नंतर ज्यांनी महाराष्ट्राच्या टीममध्ये खेळलेले आहेत, असे मुलं मुली तिथं कोचेस म्हणून तिथं टेक्निकल नोहावसाठी असेल, नाहीतर टीमचे प्रमुख मेंटर म्हणून असे तिथं त्या ठिकाणी काम करणार आहेत. पण या लीगमध्ये हे सर्व जे काय करत आहेत, या लीगला पुढे घेऊन जाण्यासाठी इथं बसलेले व आज येऊ शकले नाहीत, पण असे अनेक फ्रँचायझी ओनर आहेत ज्यांनी मुला मुलींसाठी, basketball च्या भवितव्यासाठी आणि एक चांगली लीग आपल्या या देशामध्ये घेतली जाते, ती सुद्धा महाराष्ट्रामध्ये घेतली जाते, त्या लीगच्या सपोर्टसाठी अनेक फ्रँचायझी यांनी पुढाकार घेतला आणि त्यांनी विविध शहराच्या ज्या टीम आहेत त्यांनी त्या फ्रँचायझी म्हणून घेतलेल्या आहेत आणि त्यातून मुला मुलींना संधी दिली जाते. मग याच्यामध्ये 6000 मुला मुलींनी रजिस्ट्रेशन केलं, त्यातून 1000 मुला मुलींना आज संधी दिली जाणार आहे आणि त्यातले 450 मुलं आणि मुली तिथे खेळणार आहेत. टोटल 19 टीम आहे.